नमस्कार शेतकरी बंधूंनो, eighty nine मराठीत आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज तेवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हा सोलापूर बाजार समितीमध्ये फक्त चाळीस गाड्यांची आवक आहे. अ, शेतकरी मित्रांनो, भाजप सरकार हे अ, कायमच कांद्याच्या वाढत्या भावाला अ, भीत आहे. त्यामुळं आता तर सध्या केंद्र सरकारनं संपूर्ण देशातील कांद्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी एक नवीन पोर्टल तयार केलेलं आहे. अ, त्या पोर्टलच्या माध्यमातून हे सरकार कुठल्या बाजार समितीमध्ये अ, काय भाव चालू आहे याचं संपूर्ण अचूक माहिती देतं आणि अशा या पोर्टलच्या माध्यमातून व्यापाऱ्यावर नियंत्रण ठेवून पर्यायानं कांद्यावर किमतीवर नियंत्रण ठेवण्याचं काम हे सरकार सध्या करत असल्यानंच आज अ, आवक कमी असून देखील अ, बाजार वाढत असताना दिसत नाहीत. मात्र अ, पुढील आठवड्यामध्ये जर आवक एकदमच कमी झाली तर नक्की बाजारभाव वाढणार आहेत. आज सोलापूर बाजार समितीमध्ये टॉप वक्कल हे एकवीसशे बावीसशे ते पंचवीसशे रुपयेपर्यंत गेलेले आहे. तर सरासरी कांदा हा जुना सतराशे ते एकोणीसशे रुपये असा विकला गेलेला आहे. तर दोन नंबर कांदा हा चौदाशे ते सोळाशे रुपये विकला गेलेला आहे. तर गोलटा गुलटी शंभर रुपयापासून ते तेराशे रुपयेपर्यंत विकली गेलेली आहे. नवीन कांद्याला दर हा सरासरी सातशे आठशे रुपयेपासून ते तेराशे रुपयेपर्यंत आहे. एकूणच खराब कांद्याचा दर जर बघितला तर तो शंभर रुपयापासून ते सहाशे सातशे रुपयेपर्यंत आहे. त्यामुळं सध्या मार्केटकडून कोणतीच अपेक्षा पूर्ण झालेली नाही. नमस्कार.